लिंबू हे आयुर्वेदात अत्यंत उपयुक्त फळ मानले जाते. यामध्ये मुबलक प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, जे शरीरासाठी प्रभावी अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते. हे मुक्त रॅडिकल्सना निष्क्रिय करून रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. नियमित लिंबू सेवन केल्याने हृदयविकार, उच्च रक्तदाब आणि पक्षाघाताचा धोका कमी होण्यास मदत होते. तसेच शरीरातील थकवा आणि अशक्तपणाही कमी होतो. वजन नियंत्रणासाठीही लिंबू उपयुक्त ठरते. लिंबूमध्ये असलेले नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स आणि पॉलिफेनॉल्स रक्तातील साखरेची पातळी संतुलित ठेवण्यास मदत करतात आणि इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारतात. त्यामुळे वजन वाढीवर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. सकाळी कोमट पाण्यात लिंबू पिळून प्यायल्याने मेटाबॉलिझम सुधारतो, असे आयुर्वेदात सांगितले जाते. त्वचेच्या आरोग्यासाठीही लिंबू फायदेशीर आहे. लिंबूमधील व्हिटॅमिन सी त्वचेला नैसर्गिक तेज देते, सुरकुत्या कमी करण्यास मदत करते आणि त्वचेच्या अकाली वृद्धत्वापासून संरक्षण करते. उन्हामुळे होणारे नुकसान कमी करण्यासही लिंबू उपयुक्त ठरते. त्यामुळे त्वचा अधिक ताजीतवानी आणि निरोगी दिसते. पचनसंस्थेसाठी लिंबू अत्यंत लाभदायक आहे. बद्धकोष्ठता, अपचन आणि गॅस यांसारख्या समस्यांमध्ये लिंबू पाणी आराम देते. लिंबू लाळेचे स्त्राव वाढवते, त्यामुळे पचनक्रिया सुलभ होते. तसेच तोंडातील दुर्गंधी कमी करण्यासाठी लिंबू नैसर्गिक ब्रेथ फ्रेशनर म्हणून कार्य करते. याशिवाय लिंबूमधील सायट्रिक ॲसिड मुतखड्याचा धोका कमी करण्यास मदत करते आणि लोहाच्या शोषणात वाढ करून ॲनिमियापासून संरक्षण देते. लिंबूमधील फायबर आणि वनस्पतीजन्य घटक हृदय निरोगी ठेवण्यास सहाय्यक ठरतात. म्हणूनच मर्यादित व नियमित प्रमाणात लिंबू आहारात समाविष्ट केल्यास संपूर्ण आरोग्यासाठी ते लाभदायक ठरते.